आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
आपल्याला आहे ना सगळ्यांचं कौतुक. व्यासपीठावर जेवढे तुमच्या सगळ्या समितीचं मनापासून कौतुक. नाव काय घेत नाही बाबा, इतके नाव घ्यायचं म्हणजे सूर्यात. मात्र एक सांगतो, या beed नगरीतून सरकारनं तेवढं छत्रपती शिवरायांचं स्मारक अरबी समुद्रातलं मात्र उभा करावं आशीर्वाद घेतला होता. आणि अशी शिवजयंती पूर्ण राज्यभर उभा राहावी की डीजे मुक्तची, याच्यातून माता मावल्यांना सुद्धा बघायला खरोखर येता येतं. मी स्वतः डोळ्यात चित्र बघितलं, आया बहिणी सगळ्या येऊन बसल्यात. डीजे असतं तर कोणालाही बघता आलं नसतं सांस्कृतिक कार्यक्रम आणि ऐकता पण आलं नसतं. जास्तीचा वेळ अजिबात खरंच घेत नाही. तुम्हाला या आदर्श शिवजयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. संत सेवालालजी महाराज.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.